Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. फक्त 3 साहित्यांपासून इतकी जबरदस्त रेसिपी तयार होते हे तुम्हीसुद्धा याआधी कधीच पाहिलं नसेल. तर आज आपण फक्त पाणी टाकून एक ठेचा बनवणार आहोत. अतिशय वेगळ्या पद्धतीने आहे, त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा. तर इथे तुम्ही पाहू शकता आपण शेंगदाणे घेतलेले आहेत थोडेसे, 5 ते 6 मिरच्या आणि लसूण घ्यायचा आहे भरपूर. लसूण या रेसिपीसाठी भरपूरच लागतो. आता गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. जर आपण तो शेंगदाणे, लसूण आणि मिरच्या ज्या घेतल्या होत्या त्या मी मिक्सरमध्ये ओबडधोबड असं वाटून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर पाटा किंवा खलबत्ता असेल तर त्यामध्ये तुम्ही ठेचू शकता, त्याने अगदी जास्त चव येते मिक्सरपेक्षा. त्यामुळे जर पाटा किंवा वरवंटा असेल तर त्यावरतीच तुम्ही हा ठेचा ठेचा. आता यामध्ये मी अर्धा ग्लास इतपत पाणी घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता गॅस आपल्याला मीडियम करून हा ठेचा झाकण ठेवून शिजून घ्यायचा आहे. अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी इथे मी झाकण ठेवून हा ठेचा शिजून घेणार आहे. मिरची छान मऊ होतोपर्यंत आपल्याला हा ठेचा शिजवायचा आहे, म्हणजे शेंगदाणे देखील त्याच्यातले खूप छान लागतात ठेचा शिजल्यावरती. तर इथे तुम्ही पाहू शकता अजून थोडंसं पाणी आहे, त्यामुळे मी इथे पुन्हा झाकण ठेवून ठेचा आपला शिजून घेणार आहे. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि सोबतचं बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर इथे तुम्ही पाहू शकता 2 मिनटासाठी मी झाकण ठेवून मंद गॅसवरती ठेचा शिजून घेतलेला आहे आणि बऱ्यापैकी पाणी आता ठेच्यातलं संपलेलं आहे. अगदी 5 ते 6 मिनटं लागतात ह्या ठेच्याला, जास्त वेळ देखील लागत नाही आणि खूपच वेगळी पद्धत आहे. नेहमी आपण मिरच्यांचा खरडा करतो किंवा शेंगदाण्याची चटणी करतो, पण अशा पद्धतीने एकदा ठेचा नक्की करून बघा, खूप जास्त अप्रतिम चव येते, त्यामुळे एकदा नक्कीच ट्राय करा. आता पाणी आटलेलं आहे तर पूर्ण. आता यामध्ये आपण 2 चमचे तेल घालून घेऊया. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तर आता तेल टाकून झाल्यावर आपण पुन्हा 1 मिनिटभर ठेचा असाच मंद गॅसवरती परतून घ्यायचा आहे. अगदी परफेक्ट असंच टेक्स्चर आपल्या ठेच्याला आलेलं आहे. अशाच पद्धतीने आपला ठेचा तयार झालेला आहे. तर आजची ही झटपट आणि झणझणीत अशी ठेच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.